Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
वॉर्ड क्रमांक 13 मध्ये पाण्याचा प्रश्न ऐरणीवर, महापालिकेने नविन पाइपलाइन टाकावी, दाभोळे यांची महापालिकेकडे मागणी. इचलकरंजी महानगरपालिका क्षेत्रातील वॉर्ड क्रमांक 13 मधील विविध भागात पाण्याच्या अपुऱ्या आणि कमी दाबाच्या पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झाले असून या गंभीर समस्येवर तातडीने उपाययोजना व्हावी, अशी मागणी भाजपचे शहर उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांनी महापालिका आयुक्त तथा प्रशासक यांच्याकडे केली आहे. दिनांक 12 जून 2025 रोजी दिलेल्या निवेदनात दातारमळा गल्ली क्रमांक 1 व 2, चौंडेश्वरी मंदिर परिसर, मथुरा हायस्कूल रिंग रोड परिसर, लंगोटेमळा, आवाडेमळा, काडापुरे तळ, नरेंद्र हाऊसिंग सोसायटी, तांबेमळा, नाईकमळा, संतमळा, गुरुकननगर मठ आणि बर्गेमळा या भागामध्ये पाणी अत्यंत कमी दाबाने येते व त्यामुळे नागरिकांना दररोज तासनतास पाण्यासाठी प्रतीक्षा करावी लागते, असे नमूद करण्यात आले आहे. या परिसरातील पाईपलाईन यंत्रणा 20 ते 25 वर्ष जुनी असून ती पूर्णतः जीर्ण झाली आहे. वाढती लोकसंख्या आणि बदलत्या गरजांमुळे ही यंत्रणा अपुरी पडत असल्याने नविन पाईपलाईन टाकून नियमित व योग्य दाबाने पाणीपुरवठा करण्यात यावा, अशी स्पष्ट मागणी करण्यात आली आहे. श्री दाभोळे यांनी प्रशासनाकडे तात्काळ सर्वेक्षण करून नविन पाईपलाईन टाकण्याची कार्यवाही हाती घ्यावी, अशी विनंती केली आहे. या मागणीला स्थानिक नागरिकांचा मोठा पाठिंबा असून लवकरच निर्णय न झाल्यास आंदोलक भूमिका घेण्याची शक्यता नाकारता येत नाही.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.